Audio Jungle.
Hindavi Swaraj संस्थापक जाणता राजा छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज यांना वंदन करून मी आज या ठिकाणी एक दोन शब्द बोलत आहे. आज छत्रपती शिवाजी महाराज चौक उत्सव समिती आणि सर्व समाज बांधवांच्या वतीने आज संभाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा आज वैरागमध्ये मोठ्या थाटामध्ये संपन्न झाला. यामध्ये सर्व जातीचे, धर्माचे लोक एकत्र आले होते. छत्रपती संभाजी महाराजांनी स्व दुसरे छत्रपती स्वराज्याचे ते झाले आणि छत्रपती संभाजी महाराजांनी आपल्या धर्मासाठी ब- बलिदान त्याग दिला. अशा धर्मवीर शूरवीर संभाजी महाराजांचा आजचा सोहळा हा वैरागमध्ये मोठ्या प्रमाणात झाला. आणि यासाठी आमचे सर्व बंधू हिंदू सर्व सर्व जातीचे लोक एकत्र राहून हा राज्याभिषेक संपन्न केल्याबद्दल सर्वांचे मी आभार मानतो.
जय श्रीराम. वर आज छत्रपती श्री शिवाजी महाराज चौकात आम्ही मूर्तीपाशी अभिवादन करून सकल हिंदू समाजाच्या वतीने धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांना मानाचा मुजरा आणि मानवंदना देण्यासाठी आम्ही ते एकत्र आलेलो आहोत. आणि असंच निरंतर जोपर्यंत ह्या जगात, ह्या देशात, ह्या पृथ्वीतलावर जोपर्यंत मानवी वस्ती राहील तोपर्यंत संभाजी महाराजांचं चिरकाल अनंत नाव असं राहील, अजरामर राहील. त्यासाठीच आम्ही त्यांचा आदर्श आमच्या हिंदू समाजासमोर राहावा म्हणून आम्ही त्यांना आज मानवंदना दिलेली आहे. तरी अ, सर्व सर्व हिंदूंनी महाराजांना एक अ, पुस्तकात वाचून किंवा चित्रपटात वगैरे मालिकात बघून त्यांना फक्त न जाणता सत्यात अ, त्यांचे जे काय अ, कर्तृत्व आहे ते सत्यात उतरून अ, समाजाने ह्या अ, ह्या समाजात त्यांचा आदर्श एक म्हणून वा वावरावा ही सर्वांना माझी एक विनंती आहे. जय श्रीराम.